नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे आणि आज आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. इथे येण्याचं प्रमुख कारण असं आहे की भरपूरशा शेतकऱ्यांचे पांढरं पान होण्याची समस्या जाणवते. तर पांढरं पान असेल किंवा पिवळापणा असेल किंवा करपा असेल, या भरपूरशा प्लॉटवर आपण इथं आता हा जो प्लॉट आहे आमच्या मार्गदर्शनाखाली डेव्हलप केलेला आहे. करपा पांढरं पाणी तर नाही आहे, पण भरपूरशा शेतकऱ्यांना पांढरं पान कशामुळे होतं, त्याची डेफिशियन्सी काय आहे आणि इथून पुढे कसं नियोजन केलं पाहिजे आणि आणखी किती दिवस हिट राहणार आहे आणि आणखी किती दिवस कंदकूज वाढू शकते, तर याबद्दल असं आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटवरती आलेलो आहे. हा जो प्लॉट आहे वडोदवाडी येथील युवा प्रगतशील शेतकरी बालाजी गंगाधर काकडे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या प्लॉटवर येण्याचं प्रमुख कारण असं होतं की या प्लॉटला आम्हाला दाखवायचं होतं की प्लॉट तुम्ही बघू शकता सर्वदूर एकदम सारखा क्लीन आणि नीट झालेला आहे. याच्यावरती फवारणी काय घेतली गेली होती आणि इथून पुढे आपण काय फवारणी केली पाहिजे. आता सध्या शेतकऱ्याची फवारणी चालू आहे. जी फवारणी चालू आहे ॲज it is मी तशी सांगतो तुम्हाला. वायल एक्स्ट्रा घेतलो त्यांनी वेलवूडचं, त्यासोबत स्वरूप ॲग्रोकेमिकलचं सिजिम घेतलं होतं शंभर एम एलने, वायल एक्स्ट्रा प्रतिपंप प्रतिपंप चाळीस एम एल घेतलं होतं आणि त्याच्यासोबत एम पंचेचाळीस घेतलं होतं आपण प्रतिपंप चाळीस ग्रॅमसाठी आणि त्यामध्ये अल्फामेथ्रिन घेतलं होतं. स्टॉप जे येतं बायोस्टॉडी इंडियाचं स्टॉप घेतलं होतं अल्फामेथ्रिनसाठी आणि जे मच्छर वगैरे असतं त्याच्या कंट्रोल करण्यासाठी. तर भरपूर शेतकऱ्यांचं पांढरं जे पान येते त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर पांढरं पान जर का तुम्हाला ड्रिपमधून द्यायचं नसेल, कंदकूज असेल, सल्फरची डेफिशियन्सी आता आपण आणखी गरम करू शकत नाही. ऑक्टोबर हिट असेल किंवा सप्टेंबर, भरपूर शेतकरी म्हणतात तुम्ही ऑक्टोबर हिट सप्टेंबरमध्येच कसं म्हणताय, तर पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हे ऑक्टोबर हिटचा एक कालावधी असतो, ते पहिलं समजून घ्या. काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळू शकता. आणि पंधरा तारखेनंतर पूर्णतः थंडी पडली की पूर्णतः प्लॉट जे लागण आहे ते थांबून जातील आणि नवरात्रामधला पाऊस किती येतो कमी जादा प्रमाणात, थंड गरम वातावरण कसं राहतं याबद्दल आहे. हवामान तज्ज्ञ जे आपले आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की पाऊस कधी येणार आहे, काय येणार आहे, त्याप्रमाणे इथं ठरवणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांची जी कंदकूज आहे आता थांबलेली होती, ज्या शेतकऱ्यांची कंदकूज थांबलेली नाही त्यासाठी आपण काय केलं पाहिजे तेही याच व्हिडिओमध्ये आपण आज चर्चा करणार आहे. सर्वप्रथम आपण जे पांढऱ्या पाण्यासाठी सांगितलं होतं त्याच्यासाठी तुम्ही फवारणीतून वरतून पी I इंडस्ट्रीचं जे येतं बायोविटा तेही घेऊ शकता. त्याच्यामध्ये ferrous, magnesium, sulphur, iron, boron सगळं येतं. जर कधी ते तुमच्या मार्केटमध्ये नसेल भेटत तर तुम्ही स्वरूप ॲग्रोकेमिकलचं सिजिम घेऊ शकता किंवा आटल्या आणखी कुठल्या चांगल्या कंपनीचं जर कधी तेच मॉलिक्युल असणारे जर कधी कंटेंट भेटत असेल तर ते घेऊ शकता. त्याची फवारणी किती करायची तुम्हाला पंपाला, तर वीस लिटर पंपासाठी तुम्हाला शंभर एम एलची त्याला फवारणी करायची आहे. बायोविटा असेल किंवा सिजिम असेल किंवा मग नंतरला कंदकूज नसेल तर क्रॉप अमृत जे येतं ॲग्रिसरचं तेही तुम्ही एकरी अडीच किलो देऊ शकता. त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात किंवा न्यूट्रीबॉन्ड वगैरे देऊ शकतात. भरपूरशा शेतकऱ्यांच्या प्लॉटला आता कलर कमी आहे, तर तुम्ही अशा वेळेस कलर जर कधी तुम्हाला टिकून ठेवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही मिक्स मॅक्रोन्यूट्रन देणं गरजेचं आहे. फर्टिलायझर नका देऊ, पण मिक्स मॅक्रोन्यूट्रन देणं गरजेचं आहे. कुठल्याही चांगल्या कंपनीचं रानाडे असतील किंवा आणखी दुसऱ्या कुठल्या कंपनीचं असेल, तुम्हाला जर कधी चांगला त्याचा अनुभव असेल तर ते मिक्स मॅक्रोन्यूट्रन लिक्विडमधलं पाच लिटर एकरी प्रमाण द्यायचं आहे, ज्याचे रिझल्ट तुम्हाला चांगले येतात. त्याबद्दल त्यासोबत तुम्ही कार्बोझिलिक ॲसिड घेऊ शकता. कार्बोझिलिक ॲसिडचे अतिशय सुंदर रिझल्ट त्यासोबत येतात.
तर जर कधी मेंटेन राहिली आता क्वालिटी, भरपूरशा शेतकऱ्यांना आता यावर्षी काय झालेलं आहे की कमी शेतकरी गावामध्ये एक पाच दहा टक्के शेतकऱ्यांचे प्लॉट डेव्हलप झालेले, भरपूरशा शेतकऱ्यांनी कंदकूज येईल हे येईल म्हणून प्लॉटला जे न्यूट्रिशन असतं ते प्रॉपर दिलं नव्हतं किंवा वॉटर सोल्युबल वगैरे दिलं नव्हतं किंवा मिक्स मॅक्रोन्यूट्रन दिलेलं नव्हतं. तर त्यामुळे इथून पुढे आपण प्लॉटला किती दिवस आपण स्टे करू शकतो, थंडीमध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि थंडी पडल्यानंतर पाला बसणारच, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल आज इथं चर्चा तर करणारच आहोत. पण तुम्हाला सांगणार आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना इंटायझर वगैरेचा जर कधी स्प्रे घेतला तुम्ही, इंटायझरचा आठ दिवसातून किंवा दहा दिवसातून एखादा स्प्रे काढला तुम्ही, त्याच्यामध्ये काय आहे तर ते संजीविक येतं, त्याच्यामध्ये carboxylic acid, cytokinic acid, fulvic acid plus polymeric आणि ग्लुटामिकचं एक कॉम्बिनेशन आहे. अतिशय सुंदर रिझल्ट येतात. आणि पानामधलं जे क्लोरोफिल असतं, हे जे पानामधलं क्लोरोफिल असतं ते टिकून ठेवण्याचं काम ते प्रामुख्यानं करतं इंटायझर. तर त्यामुळे तुमचं प्लॉट लॉंग टर्मसाठी टिकून राहतो, हिरवागार राहतो आणि त्याचं फोटोसिंथेसिस जे चयापचन क्रिया असते ती टिकली कधी तर तुम्ही थंडी पडल्यानंतरही तुमचा प्लॉट चालू राहू शकतो. मान्य आहे की जास्त थंडी पडली की प्लॉट थांबून जातात, पण जर कधी पान तुमचं चांगल्या क्वालिटीचं असेल तर तुमचा जो पाला आहे तो लवकर बसत नाही. आम्हाला अनुभव आहे, मागच्या वर्षी याच शेतकऱ्यांचा जो पाला होता बियाणं द्यायच्या वेळेस पण पण भरपूर अशा प्रमाणात हिरवागार होता. त्याचं कारण असंच की तुमचं जर कधी तुम्ही सायटोकायनिक, फ्लुइक ॲसिड आणि कार्बोझिलिक ॲसिडचं कॉम्बिनेशन असणारी फवारणी कधी घेत राहिला, वरून पानाद्वारे देत राहिला तर त्याचाही फायदा होतो. कारण की जेवढा पाला हिरवा गडद हिरवागार असतो तेवढा प्लॉट सशक्त असा मानला जातो, कारण की कंद तर खाली बनत असतो. आणि भरपूरशा शेतकऱ्यांना कंदवाढीसाठी आता काय केलं गेलं पाहिजे, तर आपण सांगितलं होतं की आता आमचे काही मागच्या वर्षी एक सॉरी कालच एक व्हिडिओ अपलोड केला होता आपण सम्राटबद्दल, त्याबद्दलही डिटेल व्हिडिओ आमच्या चॅनलवरती भरपूरसे आहे. आणि तुम्हाला जर कधी आणखी काही नसेल द्यायचं तर तुम्ही फवारणीतून प्लॉट तुमचा मेंटेन ठेवा, अतिरिक्त करपा येऊ देऊ नका, जास्तीचा पिवळापणा पडू देऊ नका. आपण असं बघू शकता सर्वदूर तुम्ही जर कधी प्लॉट पाहिला शेवटच्या टोकापर्यंत तर गडद हिरवासा असा कलर आहे, पानामध्ये क्लोरोफिल आहे, प्लॉट अतिशय मेंटेन आहे. याचं प्रमुख कारण असंच आहे की कंद याचाही बनतोय, जबरदस्त कंद बनतोय. याच्यावर कंदावरती आपण या याच्या ह्याच प्लॉटवरती व्हिडिओ बनवणार आहोत. आणि ढवळे पानं जे पांढरे पान जे निघतं त्याच्यासाठी तुम्हाला फवारणी सांगितली ती फवारणी तुम्ही घेऊ शकतात. कंदकूजसाठी जर कधी जास्तीचा कंदकूज आता येत असेल तर तुम्ही हायड्रोजन पॅराऑक्साईड चांगल्या कुठल्याही कंपनीचं ज्या आपण विक्रेत्याकडनं घेताय त्यांना रेकमेंडेशन विचारा किती असतं. आम्ही जे प्रामुख्याने विकतो बायोलोसिनचं बॅक्टोशीड, एकरी दोन लिटरचं विमिजल आम्ही त्या प्लॉटला दिलंय, ते पंधरा ते वीस दिवस त्याचं कंदकूज थांबले, काही दुकानची बारा दहा बारा पंधरा दिवस अशी कंदकूज थांबलेली. जगामध्ये कंदकुजीला असं कुठलंही प्रमाणात औषध नाही. आम्ही सगळं कधी सांगितलं तुम्ही आमच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका, तुम्हालाही माहिती आहे तुम्ही शेतकरी आहे, आमच्यापेक्षा दहा पट चांगले हुशार आहात आणि तुम्हाला माहिती आहे की कंदकूज कुठल्याही औषधांना थांबत नाही. मेटॅलिक्झिल असेल, रोको असेल, एलेट असेल, आणखी कुठले बुरशीनाशक असेल, एक दहा ते पंधरा दिवस त्याला प्रतिबंध करतात आणि त्यातल्या त्यात बॅक टू शीट जे आहे ते तेही दहा पंधरा दिवस कव्हर करतं. लगेच ह्युमिजल आपण एकरी दोन लिटर देतो. तुम्हाला शेतकरी मित्रांनो आम्ही वारंवार सांगतोय, ज्या प्लॉटला आम्ही पंधरा दिवसाला ह्युमिक ॲसिड वगैरे दिले, पांढरे मुळ्या सशक्त असतात, फोटोसिंथेसिस चांगला असतात. आम्ही भरपूर शेतकऱ्यांना विचारतो तुम्ही ह्युमिक ॲसिड दिलंय का, ते म्हणतात आम्ही मायक्रोरायझा दिलेला आहे. मायक्रोरायझा ही मुळीवरची एक मायक्रो बुरशी असते, ती अपटेप करण्याचं काम करतं. पांढऱ्या मुळ्याची संख्या म्हणावं तसे त्या प्रमाणात ते वाढत नाही, त्यामुळे तुम्हाला ह्युमिक ॲसिड घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेवटच्या टप्प्यात जर कधी ह्युमिक ॲसिड तुम्ही पंधरा दिवसाला देत राहिला, आता ही दोन अडीच महिने तुमचा प्लॉट सशक्त राहील, फोटोसिंथेसिस चांगलं होईल, चायप्रचन क्रिया जी आहे ती चांगली होईल आणि तुमचा प्लॉट जास्त दिवसापर्यंत टिकून राहील आणि इथून पुढे कंद बनेल. सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे कंद आणखी चांगले बनलेले नाही आणि थंडी अतिरिक्त पडली, प्लॉट अतिरिक्त करपलेला आहे, निमोटोड वगैरे चेक नाही केलेला आहे, तर अशाही शेतकऱ्यांना निमोटोड चेक करून फवारणी घेणं गरजेचे. फवारणीला अतिरिक्त खर्च करू नका. इथून पुढे तुम्हाला जर कधी धुकं वगैरे आलं, आता ऑक्टोबर चालू होईल, थंडी चालू झाली की धुकं येतं, तर धुकं आल्यानंतर तुम्ही साधी फवारणी घेऊ शकता. कुमाने आले सिजंटाचं, एक्झाकोनोझोल येतं, एम पंचेचाळीस वगैरेची फवारणी तुमच्या वेळेस धुकं आलं की तिसऱ्या चौथ्या रोजी धुकं आलं की तुम्ही एक फवारणी साधी करू शकता. आणि अधूनमधून तुम्हाला इंटरजरची फवारणी जर कधी आठ दिवसाला केलं, तुमचा जो पाना गडद, आम्हाला अनुभव मागच्या वर्षी एक ते दीड महिना किंवा दोन महिने दुसऱ्या अतिरिक्त प्लॉटपेक्षा तो प्लॉट स्टँड करू शकतो आणि त्याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. तुम्हाला दुसरे भेटत तर ते घ्या, आम्ही सांगतोय म्हणून घेऊ नका, एखाद्या शेतकऱ्याने वापरलेलं ते बघा. आता हा प्रॅक्टिकल फोटो होता, व्हिडिओ होता, आम्ही इथं बनवला, याचे रिझल्ट बघितले आणि आणखी आता एकदा स्प्रे आम्ही याला देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कंदवाढीसाठी आता तुम्हाला कधी काम करायचं असेल तर तुम्ही सम्राट आता इथून पुढे देऊ शकता किंवा आणखी दुसरं तुम्हाला जर कधी काही चांगले अनुभव आले असतील तर तेही देऊ शकता. आणि प्रामुख्यानं तुमच्या प्लॉटला जर कधी कंदकूज नसेल तर त्या भावाचे व्हिडिओ भरपूर अंदाजपर व्हिडिओ शेतकरी आम्हाला बनवत सांगताय, पण आणखी पंधरा ऑक्टोबरपर्यंत क्लिअर होणार नाही किती प्लॉट खराब झालेले, डॅमेज झालेले आणि उत्पन्न किती घटलेले. तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळत जा की तुमच्या क्षेत्रामध्ये किती घटलेली आहे आणि कंदकूज किती प्रमाणात आहे. जे प्लॉट क्लीन आहे त्या प्लॉटला बेण्याचे भाव माझ्या अंदाजे तरी पाच ते सहा हजार रुपये बेण्याचे भाव विकतील असा एक अंदाज आहे. हा अंदाजच राहू द्या, ग्राह्य धरू नका. पण आपण आणखी इथून पुढं तुम्ही जर कधी आम्हाला मदत केली, तुम्ही सांगितलं तुमच्या भागामध्ये किती प्लॉट चांगले आणि किती कंदकूज आहे, तर आपण एक नक्कीच चांगला अंदाज देऊ शकतो आणि ते जो व्हिडिओ आपण तोही नक्की लवकरच अपलोड करू की भाव अंदाजपर भाव पंधरा ऑक्टोबर नंतर आपण बनवू. त्यासाठी तुम्ही आम्हाला मदत करत राहा. आपण काही व्यापारी असेल, स्टॉकर असेल त्यांनाही चर्चा करू. बँगलोरचे अद्रक असेल किंवा आसामचे अद्रक असेल तिकडेही आपण त्यांना फोन करू. काही कर्नाटकचे शेतकरी आमच्या टचमध्ये, तिकडचा माल किती खराब झालेला आहे, तो माल कधी चालू होतो. आणि खोडवा जे प्लॉट होते आता आमच्याकडे तर शून्य प्रमाणात राहिलेले आहे, एक पाच दहा टक्केच प्लॉट, पाच टक्केच म्हणाल तुम्ही शिल्लक आहे. सांगली साताऱ्याच्या बेल्टमध्ये काही उर्वरित प्लॉट शिल्लक आहे. नवीन माल चालू झाला असल्या कारणाने त्याचे बाजारभाव पडलेले आहे शेतकरी मित्रांनो. आणि खोडव्याचे भाव सुधारतील अशी आशा नाही, कारण की नवीन माल मुबलक प्रमाणात चालू झालेला आहे. भरपूर शेतकऱ्यांचे कंदकूज आहे ते शेतकरी प्लॉट थोडे थोडे देत आहे, त्यामुळे मार्केटमध्ये आवक आहेच. जुन्या मालाला जी घटलेलं आहे त्या त्याचं प्रमुख कारण तेच आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.